बीजेपीकडनं पण ही भीती घातली जाते ना की अं, खान महापौर होईल जर शिवसेना आली तर, किंवा हे होईल वगैरे, हे पण तर आहेच ना कुठे.
नाही, कारण आहे की
ते म्हणतात की बाबा नॉन मराठी होईल, तुम्ही म्हणतात खान होईल, असंच आहे ना.
नाही नाही याचं कारण आहे, मी तर स्पष्टपणे म्हटलं की हिंदू होईल, महायुतीचा होईल आणि मराठी होईल. त्यांचे इंटरव्ह्यू बघा, ते म्हणतात की अं, खानही जर मराठी बोलत असेल तर तो मराठीच आहे. याचा अर्थ काय?
पण मग ही Hindutva वर्सेस मराठी लढाई आहे का?
हिंदुत्व आणि मराठी वेगळं होऊ शकत नाही. हिंदुत्व नाही, हिंदुत्व आणि मराठी हे एकच आहे, बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे.
हे बाळासाहेबांचं भाषण झालं.
हिंदुत्व आणि मराठी वेगळं होऊ शकत नाही. प्रत्येक मराठी माणूस हा Hindutvawadi आहे.
हिंदुत्व हा सुद्धा तुमचा भावनिक मुद्दा आहे ना?
तो राहीलच.
मग जसं मग जसं ठाकरे मराठीचा भावनिक मुद्दा करतात.
हिंदुत्व हिंदुत्व आम्ही सोडूच शकत नाही. पण पण त्याच्यावर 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 आम्ही मत मागत नाही ना. आम्ही त्यासोबत विकास मांडतो, ते विकास मांडतच नाही. मी तर चारदा चॅलेंज दिला ना की उद्धवजींच्या भाषणात विकासाचा मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. माझे हजार रुपये वाचलेच आहेत.